नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे येथील मतदान केंद्रात काही बदल केल्याची माहिती तळेगावच्या तलाठी कविता मोहमारे यांनी दिली आहे. मावळचे तहसीलदार यांच्या कार्यालयातील प्राप्त पत्रानुसार आगामी विधानसभा निवडणूक तळेगाव दाभाडे येथील थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील शाळा येथे मतदान केंद्राची संख्या जास्त झाल्यामुळे सदर शाळेतील जुने 253 ते 257, नवीन 266 ते 270 ही केंद्र बालविकास विद्यामंदिर तळेगाव दाभाडे येथे स्थलांतरित करण्यात आली आहेत. तरी या मतदान केंद्रामध्ये येणारे भाग कडोलकर बंगला ते शेटे यांचे वर्कशॉप रोड, भोते यांच्या घरासमोरील लायन्स क्लब पर्यंत रोड, भिडे चेंबर्स ते Lions club road, Vaidya colony, Kadolkar colony, Panchavati colony, Teliyali, Rao colony, Tukaram Nagar, Mascarenhas colony आणि खिंड, श्रीनगरी, लक्ष्मीनगर व लक्ष्मीबाग कॉलनी, शाळा चौक ते सुभाष चौक, करंडे वस्ती, टकले वस्ती असे भाग आहेत. तळेगाव दाभाडे येथील सर्व मतदारांनी आपले नाव असल्याबाबत खातरजमा करावी. तसेच चुकीचे नाव किंवा नाव वगळणी झाले असल्यास तहसील कार्यालय वडगाव मावळ येथे निवडणूक शाखा तसेच तलाठी कार्यालय तळेगाव दाभाडे येथे संपर्क करावा. ऑनलाईन मतदार यादीत नाव बघण्याकरिता गुगलवर जाऊन nvsp.in वर क्लिक करावे व स्वतःचे अकाउंट क्रिएट करून लॉग इन करावे किंवा मतदान केंद्रावरील BLO जुने 217 ते 276 व जुने 266 ते 270 यांच्याकडे अंतिम मतदार यादी उपलब्ध असून सर्व BLO यांचे मोबाईल तलाठी कार्यालय तळेगाव दाभाडे येथे उपलब्ध आहेत. तरी आगामी निवडणुकीत मतदानाचा हक्क व कर्तव्य बजावण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन तळेगाव दाभाडेच्या तलाठी कविता मोहमारे यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.